काका, छत्रपती शिवाजीराजे देवही नव्हते आणि छत्रपती शिवाजीराजे संतही नव्हते, पण छत्रपती शिवाजी राजे होते म्हणून आमच्या मंदिरातील देवा शिल्लक आहे. हे यसाजी चाल बहिर्जी यसाजी बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, शिवा काशीद, हंबीरराव मोहिते, धर्मवीर संभाजी राजा, हे 18 पगड जाती 12 बलुतेदार सगळ्यांना एकत्र करून हा महाराष्ट्र निर्माण झाला. बलाढ्य ताकद या महाराष्ट्राची. आणि म्हणून महाराष्ट्रात राहावं लागेल. भारत में रहना के तो भारत माता की जय बोलना पडेगा. भारत माता की जय म्हणावं लागेल. तिरंग्याचा अभिमान पाहिजे, भगव्याला सॅल्यूट ठोकला पाहिजे. भगवा कोणत्या पक्षाचा सांगत नाही, भगवा म्हणजे जान आहे, शान आहे आणि अभिमान आहे आमचा. आम्हाला उठवतो, उभा करतो, ताजं तवानं करतो, जागृत करतो. जो मावळ्यांना मरणाच्या दारातून पुन्हा एकदा जिवंत करत होता. आणि म्हणून सांगितले पाहिजेत राजे.